नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी. झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस प्रमुखांनी सार्वजनिक गणेश मंडळांना इशारा दिलाय. गणेशोत्सव काळामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दोन हजार पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून गणेशोत्सव काळात गणेश मंडळांना नियमांचं पालन करण्याचे आदेश जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिले आहेत. त्याचबरोबर मिरवणुकीमध्ये लेझर लाईट, मुलींचं अश्लील नृत्य, डॉल्बीचा अतिरेक झाल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचं जिल्हा पोलिसांनी यावेळी सांगितलंय. गणेश आगमन आणि गणेश विसर्जन मार्गाची पाहणी देखील यावेळी झालेली आहे, असं जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी सांगितलं आहे.
महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जर कुठला सण म्हणून जर साजरा होत असेल तो गणेशोत्सव. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास आठ हजार चारशे सार्वजनिक मंडळांची गणेश स्थापना होणार आहे. त्याचबरोबर पाच ते सहा लाखापेक्षा अधिक घरगुती गणेश मूर्तींची देखील स्थापना होत असते. या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मागील एक महिन्यापासून कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे तयारी करण्यात येते आहे. या तयारीमध्ये गणेश मंडळ असतील, त्याचबरोबर डॉल्बीचे चालक मालक असतील, मोहल्ला समितीचे प्रतिनिधी असतील, शांतता समितीचे प्रतिनिधी असतील, मूर्ती विक्रेते असतील, मूर्ती बनवणारे कार्यशाळा असतील, या ठिकाणी जे लोक काम करतात या सगळ्यांच्या बैठका या पोलीस प्रशासनासोबत झालेल्या आहेत. त्याचबरोबर गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर विभाग आहे, वीज वितरण कंपनी असेल, त्याचबरोबर आर टी ओ डिपार्टमेंट असेल, यांच्यासोबत देखील संयुक्त बैठका झालेल्या आहेत. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने ज्या आगमन व विसर्जन मिरवणुका जिल्ह्यामध्ये असतात त्या संपूर्ण मार्गांची पाहणी देखील केलेली आहे. गणेश विसर्जन ज्या ठिकाणी होतं ते घाट असतील किंवा कृत्रिम तलाव असतील यांची देखील पाहणी पूर्ण केलेली आहे. व या वर्षी मागच्या वर्षीप्रमाणेच ज्या सोयी सुविधा गणेश भक्तांना पुरवणे अपेक्षित आहे त्याच्या दे अनुषंगाने देखील बैठका झालेल्या आहेत आणि संबंधित विभाग देखील त्याची पूर्तता करते आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातर्फे बैठकांच्या व्यतिरिक्त सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रूट मार्च असतील, त्याचबरोबर दंगा काबू योजनेचे प्रात्यक्षिक असतील हे देखील पूर्ण करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर दंगा काबू करण्यासाठी जी साधन सामुग्री पोलीस दलाकडे उपलब्ध असते त्याचा देखील आढावा पोलीस दलातर्फे घेण्यात आलेला आहे व सदर साधन सामुग्री सुस्थितीत आहे याची देखील खात्री पोलीस विभागाने केलेली आहे. या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जे काही समाजकंटक असतात किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करणारे व्यक्ती असतात असे जवळपास एक हजार एकशे चौवेचाळीस व्यक्ती आयडेंटिफाय करून त्यांच्यावर देखील प्रतिबंधक कारवाई पोलीस दलातर्फे पूर्ण करण्यात आलेली आहे. यावर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान कोल्हापूर जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस अधीक्षक, दोन अपर पोलीस अधीक्षक, आठ पोलीस उपअधीक्षक, पंचवीस पोलीस निरीक्षक, तीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, सत्तर पोलीस उपनिरीक्षक आणि एक हजार सहाशे पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपलब्ध होतील.
त्याचबरोबर आमच्या वरिष्ठ कार्यालयाने वीस प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक, एक हजार पाचशे होमगार्ड, पन्नास हायवे पोलीसचे कर्मचारी आणि त्याचबरोबर एस आर पी एफची एक कंपनी अशी बंदोबस्तासाठी अतिरिक्त कुमक दिलेली आहे. या संपूर्ण बंदोबस्ताची देखील राहण्याची, जेवणाची व्यवस्था पोलीस दलातर्फे करण्यात आलेली आहे. एकूणच उद्या जे गणेश उत्सव आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये सुरू होतोय, त्याची पूर्ण तयारी KOLHAPUR जिल्हा पोलीस दलाची पूर्ण झालेली आहे.